अशा आमदारांचे करायचे तरी काय? शिंदे गटाचे आमदार रमेश बांगर हे पुन्हा नव्या वादात. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. नेहमी वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत राहणारे शिवसेनेचे शिंदे गटातील आमदार संतोष बांगर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. बांगर हे नव्या वक्तव्यामुळे वादात अडकण्याची शक्यता आहे. कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी शुक्रवारी हिंगोली येथील एका प्राथमिक शाळेला भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी विद्यार्थ्यांना एक अजब सल्ला दिला आहे. बांगर या विद्यार्थ्यांशी संवाद साधत असतानाचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर व्हायरल होत आहे. तसेच त्यांचे विरोधकही हा व्हिडिओ पाहून मोठ्या प्रमाणात शेअर करू लागले आहेत, त्यांच्यावर टीका देखील करू लागले आहेत. संतोष बांगर विद्यार्थ्यांना म्हणाले, तुमचे आई वडील येत्या निवडणुकीत मला मतदान करत नसतील तर दोन दिवस जेवू नका. तसेच बांगर यांनी चिमुकल्या मुलांकडून ते त्यांच्या आईवडिलांसमोर काय बोलणार, कोणाला मतदान करायला लावणार याबाबतची घोकंपट्टी देखील करून घेतली. संतोष बांगर शाळेतल्या चिमुकल्यांना म्हणाले, तुमच्या आईवडिलांना आमदार संतोष बांगरला मतदान करायला सांगा, नाहीतर तुम्ही दोन दिवस जेवू नका. तुम्ही जेवला नाहीत, त्यानंतर तुमच्या आईवडिलांनी विचारलं तू जेवत का नाहीस, तर त्यांना सांगा तुम्ही आमदार संतोष बांगर यांना मतदान करा, मग मी जेवेन. संतोष बांगर एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी विद्यार्थ्यांना विचारलं, तुम्ही तुमच्या आईवडिलांना काय सांगणार, कोणाला मतदान करायला सांगणार? या प्रश्नाच्या उत्तराची विद्यार्थ्यांकडून घोकंपट्टी करून घेतली. संतोष बांगर चिमुकल्यांना हा अजब सल्ला देत असताना शाळेतील कर्मचारी, शिक्षिका आणि बांगर यांचे कार्यकर्ते हसत होते. पहा, आमदार संतोष बांगर शाळेतील मुलांना काय धडे देत आहेत.
असेल आपल्याला मतदान दुसरीकडे करायचं तर दोन दिवस जेवायचं नाही, दोन दिवस जेवायचं नाही. आणि बापानं आईने विचारलं का जेवायचं नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते, नाही तर जेवत नाही. पण चालला कोणाला मतदान करायचं? कोणाला? जरा जोरात कोणाला? पप्पा म्हणत असेल आपल्याला मतदान दुसरीकडे करायचं तर दोन दिवस जेवायचं नाही, दोन दिवस जेवायचं नाही. आणि बापानं आईने विचारलं का जेवायचं नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते, नाही तर जेवत नाही. पण चालला कोणाला मतदान करायचं? कोणाला? जरा जोरात कोणाला?
दरम्यान संतोष बांगर यांचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते त्यांच्यावर टीका करू लागले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटातील आमदार रोहित पवार यांनी बांगर यांच्या या कृतीबाबत नाराजी व्यक्त केली आहे. रोहित पवार यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे, यांना मतदान करण्यासाठी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी दोन दिवस जेवायचं नाही म्हणजे हे काय महात्मा आहेत का? यांनी लहान मुलांना शिक्षणासाठी मतदारसंघात काय दिवे लावले आहेत? लहान मुलांचा राजकारणासाठी वापर करणं हा गुन्हा असून याबद्दल या आमदार महाशयावर कारवाई झाली पाहिजे. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. लाईक, कॉमेंट, शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.